नमस्कार, मी मनीष, मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रात सध्या एकच चर्चेला उधाण आलेले आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि Raj Thackeray यांची युती होणार, ते दोघं एकत्र येणार. या सर्व घडामोडी होत असताना महाराष्ट्राचं राजकारण देखील ढवळून निघालेलं आहे. अशाच परिस्थितीमध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते काय म्हणतात, त्यांचा मनाचा विचार कोणी करतंय का? शिवसेनेचा कार्यकर्ता असेल या वा इतर कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असेल, रात्रंदिवस झेंडे उचलणे, सतरंजा उचलणे एवढंच त्यांचं काम असतं. त्याच कार्यकर्त्यांच्या भरोशावर एवढा संपूर्ण पक्ष चालत असतो. मात्र वरती होणाऱ्या घडामोडींवर संपूर्ण सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं देखील म्हणणं काय आहे हे देखील एक मुंबई तकच्या माध्यमातून आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. नमस्कार, आम्ही जळगावमध्ये आहोत. जळगावच्या शिवसेना कार्यालयामधील शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं काय म्हणणं पडतंय जाणून घेऊया. नमस्कार, मुंबई तकमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सगळ्यात महत्त्वाचं सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारण गाजतंय किंवा उद्धव साहेब आणि राज साहेब एकत्र येणार, यांची युती होणार, तुमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना काय वाटतं?
नाही, युती तर व्हायलाच पाहिजे. दोघा भावांची युती व्हायला पाहिजे. महाराष्ट्राच्या हितासाठी दोघा भाऊ एकत्र यायलाच पाहिजे. मुंबई महापालिका म्हणा किंवा महाराष्ट्राच्या ज्या ज्या निवडणुका आहे स्थानिक स्वराज्यावरती, याचा नक्की दोघं भाऊ एकत्र आले तर याचा नक्की फायदा महाराष्ट्राला होणार आहे.
आतापर्यंत जी जी महाराष्ट्राची परिस्थिती आपण बघितली, महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही काही कारणास्तव वेगळी 98 साली 99 साली काहीतरी त्यांची वेगळी झाली आणि त्यानंतर बराच कालावधी लोटला गेला. या दोघं भावंडांमध्ये बराच काळ विस्तुष्ट राहिलं आणि आज बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे युती होते असं देखील काही बोललं जातंय.
नाही, तो काळ जो गेला तो काही लोकांनी त्यांना दोघं भावांना वेगळं केलेलं होतं. पण आता दोघं दोघं वाघ जर एकत्र आले तर तो नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. दोघांना जे लोकांनी जे वेगळे केलं होतं दुसऱ्या पक्षांनी, तर आता त्यांना दोघांना एकत्र करण्याचं काम चालू आहे. तर दोघं एकत्र झाले तर नक्कीच फायदा होणार.
दोघं भावंडांना काही लोकांनी वेगळं केलं होतं, परंतु आता तो वाद मिटत आले आहेत असंही काहीशी प्रतिक्रिया आपल्या काही कार्यकर्त्यांनी दिलेल्या आहेत. ताईंशी जाणून घेऊया. ताई, मराठी अस्मितेचा प्रश्न येतोय म्हणून दोघं भाऊ एकत्र येत आहेत महाराष्ट्रात आणि मराठी मुद्द्यावर दोघं भाऊ जर एकत्र आले तर एक मोठी ताकद महाराष्ट्रात उभं राहणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
निश्चितच कुटुंब म्हटलं की तिथं वैचारिक मतभेद हे येतातच. मात्र ज्यावेळेस आता अटीतटीचं राजकारण आपल्यालाही माहिती आहे, अटीतटीचं राजकारण चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये जर महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी आणि मराठी अस्मिता जपण्यासाठी जर दोघंही भाऊ एकत्र येत असतील तर यासाठी या संपूर्ण महाराष्ट्र ह्या गोष्टीचं स्वागतच करणार आहे. मराठी माणूस त्या गोष्टीचं स्वागत करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उत्तरेकडील येणारं मुघलांचं जे दबक्या पावलांनी जे काही अतिक्रमण चालू आहे हे थांबवण्यासाठी दोघं वाघांनी जर दंड थोपटले तर सनातनांच्या पोटामध्ये जी पोटात तूळ निर्माण झालेली आहे, हा मीडियाच्या माध्यमातून आपल्यालाही आम्हाला सर्व शिवसैनिकांच्या माध्यमातून प्रश्न आहे की ही का निर्माण झाली. दोघं भाऊ जर एकत्र येत आहेत तर आनंदाची गोष्ट आहे, त्यांचं स्वागतच करू. आम्ही सर्व शिवसैनिक त्यांचं स्वागतच करतोय आणि मराठी प्रत्येक महाराष्ट्रातला माणूस हा त्या गोष्टीचं स्वागतच करणार आहे.
सनातकांच्या मनामध्ये फुटसूळ निर्माण होऊ शकतो आणि अशी झालेलं आहे असं काहीचं ताईंचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय की आता दोघं Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे जेव्हा एकत्र येतात तर महाराष्ट्रात खूप मोठा काही अमूलाग्र बदल होईल का?
नक्कीच होईल, नक्कीच होईल.
कशा पद्धतीने?
त्यांची दोन्हींची येण्याची जी हे आहे ते यांच्या मार्फत महाराष्ट्रात खूप बदल होऊ शकतो आणि याचा बेनिफिट चांगलाच होईल. जे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, तळागाळातले कार्यकर्ते आहेत, ते सगळे एकत्र येतील, पुन्हा येतील आणि जोमाने कामाला लागतील आणि त्याच्याने पक्षाला खूप फायदा होईल.
राज ठाकरेंचा अगर आपण विचार केला तर राज ठाकरेंनी याआधी लोकसभेमध्ये काही काळ शरद पवारांना साथ दिली, त्याआधी भाजपाला साथ दिली, काही वेळ गुजरातमध्ये जाऊन मोदींबरोबर देखील त्यांनी प्रचार केला, परंतु आता अचानक त्यांनी एक बदल केलेला आहे आणि उद्धव साहेबांबरोबर ते जाण्याला तयार होत आहेत. काय वाटतंय तुम्हाला?
याच्यामध्ये आपण असं बोलू शकत नाही की आधी ते तिकडे होते, आधी इकडे आले. जे मूळ मुद्दा होता, जे मराठी माणसाचे जे मुद्दे आहे, शेतकरीचे शेतीविषय, आज आता आपण जळगाव जिल्ह्यात आहे. जळगाव जिल्हा हा बेरोजगारीमध्ये सर्वेमध्ये टॉपमध्ये आलेले आहे. असे जे मुद्दे जे आहेत ते जे हिताचे आहेत ते ते वारंवार उचलत गेले आणि त्यासाठी त्यांनी भर स्टेजवरती मोदींना पण त्यांनी कळवलं होतं की महाराष्ट्रासाठी जे उद्योग आहे वगैरे, उद्योग असणार, शेतकऱ्यांचा विषय असणार, त्यांनी भर स्टेजवरती त्यांना ते सुनावलं पण होतं. त्या गोष्टीसाठी आपण असं बोलू शकत नाही की ते त्यांनी प्रचार केला होता, असं केलं होतं, ते हे नाही, ते मुद्द्यांचं हे आहे. तेच ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मार्फत उद्धव साहेब पण तेच विषय वारंवार उचलत होते, बेरोजगारीचा विषय, शेतीचा विषय. आणि ह्याच विषयासाठी आज दोघं भाऊ एकत्र येत असणार तर त्यामध्ये महाराष्ट्र हित पाहता महाराष्ट्राचा चांगलाच होईल या अपेक्षेने ते दोघं यायला पाहिजे. याच्यासाठी आज आम्ही सगळे पदाधिकारी यांच्या पाठीमागे सक्षमपणे उभे राहू.
निश्चितच सर्वसामान्य जे कार्यकर्ते आहेत आज महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आणि मराठी माणूसची एक मोठी ताकद या दोघं भावांच्या एकत्र येणार वाढणार आहे. महाराष्ट्रात कुठेतरी जे उद्योग व्यापार बाहेरच्या राज्यात जात आहेत ते कुठेतरी थांबण्यास मदत होईल अशीच काहीशी ग्वाही सर्वसामान्य या ठिकाणी शिवसैनिकांनी जळगावला दिलेली आहे. जळगावहून मनीष जोग, Mumbai Tak.